महात्मा फुले दहा ओळी निबंध भाषण. एक. महात्मा फुले हे एक महान समाजसुधारक आणि विचारवंत होते. दोन. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगण या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. वयाच्या तेराव्या वर्षी ज्योतिबांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यांनी निराधार, गोरगरीब, दलित यांना न्याय मिळावा म्हणून चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांच्या अशाच महान कार्यामुळे त्यांना समाजाने महात्मा ही उपाधी दिली. दुर्दैवाने अठरा नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित करणाऱ्या या महान अशा समाजसुधारकास कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.